अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या.
दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही शेतकरी हे पुढच्या पंधरा ते वीस दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू. दहा टक्के तरी देखील लागतील, कारण काहींच्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता खरीप pik vima दोन हजार पंचवीसचा आता वाटपाचा आदेश मिळताच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा सरक बघा शेतकऱ्यासाठी सर्वात ही मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर पुढील पिकाचं pik vima आता तुम्ही काढायचा असेल तर तुम्हाला आता निश्चित राहायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या जिल्ह्यात आज pik vima मिळणार आहे, शंभर टक्के आज pik vima मिळणार आहे. संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कारण फक्त याच पिकाला pik vima आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आता मित्रांनो बघा, pik vima कंपन्याच्या माध्यमातून जवळपास तीन टप्पे करण्यात आलेले आहेत. यात पहिल्या टप्प्यातील रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता पहिल्या टप्प्यातली जी काही रक्कम आहे ती डायरेक्ट शेतखा शेतकऱ्याच्या बँक खात्यात ही जमा होणार आहे. मित्रांनो बघा, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात pik vima मिळत आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकाला किती pik vima आलेला आहे, या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर बघा, जे आरची प्रत देखील आपण व्हिडिओच्या पुढे बघणारच आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, मित्रांनो सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी बघा चाळीस हजार रुपयाचा हे pik vima हे मंजूर झालेलं आहे. त्याचप्रमाणे बघा आता शेतकरी मित्रांनो, तसेच बघा कापूस पिकासाठी हेक्टरी चाळीस हजार रुपये हे pik vima आलेलं आहे. आणि मूंग पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो हेक्टरी अठरा हजार रुपये pik vima आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कशा प्रकारे तुमचं नुकसान झालेले असेल त्या प्रकारे तुम्हाला pik vima मिळणार आहे. त्यानंतर बघा भुईमुग पिकासाठी शेतकरी मित्रांनो पिकासाठी हेक्टरी तीस हजार रुपये हे pik vima आलेलं आहे. आणि सूर्यफूल आणि तीळ या पिकासाठी हेक्टरी शेतकरी मित्रांनो बघा बावीस हजार रुपये हे pik vima आलेलं आहे. त्यानंतर कांदा या पिकासाठी हेक्टरी बघा पंचावन्न हजार रुपये हे pik vima आलेलं आहे. मित्रांनो अशा प्रकारे pik vima या पिकासाठी आलेला आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima जमा होत आहे ते आपण लगेच पाहून घेऊया. कारण की मित्रांनो बघा, ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत अति मुसळधारमुळे पावसामुळे खरीप पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. त्या नुकसान झालेल्या पिकाचा पंचनामा कृषी विभागाना विभागाने केला होता. त्या त्याचा अहवाल कृषी विभागाने राज्य सरकारकडे पाठवला होता. मित्रांनो या अहवालामध्ये राज्यातील बघा बत्तीस जिल्ह्यातील शंभर टक्के आता pik vima म्हणजेच की अग्रणी मंजूर करण्याचा आदेश राज्य सरकारने दिलेले होते. बघा शेतकरी मित्रांनो, आता बत्तीस जिल्ह्यामध्ये शंभर टक्के आता pik vima आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट आज जमा होणार आहे.
त्याचप्रमाणे आता कशा प्रकारे शेतकरी मित्रांनो बघा pik vima जमा होणार आहे. बघा आता नुकसान झालेल्या अहवालाची प्रत केंद्र सरकारने पाठवून केंद्र सरकारच्या हस्ते तातडीने देण्यात यावी यासाठी राज्य सरकारने बघा आतोआत प्रयत्न केलेले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा अखेर परवाच केंद्र सरकारने आपले हिस्सा pik vima कंपन्याला सुप्रीम केलेला आहे. मित्रांनो केंद्र आणि राज्य सरकारचा हिस्सा अखेर pik vima कंपन्याला काल वर्ग करण्यात आला आहे. आता याच pik vima कंपन्याच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांना pik vima आता रक्कम वितरित करण्याची सुरुवात केलेली आहे. आता शेतकरी मित्र बघा कोणत्या शेतकऱ्याला किती pik vima मिळणार, बघा कोणत्या जिल्ह्यात किती pik vima, विमा मिळणार, सर्वात पहिले मित्रांनो लक्षपूर्वक बघायचं आहे. आता मित्रांनो पहिला टप्पा बघा, आता सर्वात पहिले शेतकरी मित्र बघा पहिल्या टप्प्यात या बारा जिल्ह्यात बारा जिल्ह्यात समावेश करण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यात बघा या दहा जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि शेतकरी मित्र बघा तिसऱ्या टप्प्यात या दहा जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे तीन टप्पे pik vima कंपन्याच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो पहिल्या टप्प्यातील बघा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा पहिल्या टप्प्यात जे काही जिल्हे आहे तिच्यात वाटवण्यात वाटप करण्यास सुरू झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या पहिल्या टप्प्यात कोणकोणत्या जिल्ह्यात pik vima आता वाटपायला सुरुवात झालेली आहे. बघा यामध्ये पहिल्या टप्प्यात बघा बुलढाणा, नांदेड, धुळे, नाशिक, रायगड, हिंगोली, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, पालघर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात pik vima जमा होत आहे. मित्रांनो दुसरा टप्पा येत्या आठ दिवसात सुरू करण्यात येणार आहे. त्याच बघा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अप-, अपलोड करायला अपलोड करण्यात येणार आहे. त्यामुळे त्यामुळे आत्ताच किसान त्यामुळे आत्ताच विशाल इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.